नमस्कार. आजचे पंचांग सात ऑगस्ट बुधवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. प्रसिद्ध पार्श्वगायक sureshwadkar यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रीय हातमाग दिन, सर्व हातमाग क्षेत्रातील कारागिरांना हार्दिक शुभेच्छा. भारताच्या राष्ट्रगीताचे रचनाकार महाकवी गुरुदेव ravindranathtagore यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. फक्त स्वतःचा विचार करणारे थोड्या वेळासाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. Pancahng वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक सात ऑगस्ट वीसशे चोवीस, तीन बुधवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांनी, चंद्रास्त रात्री नऊ वाजून आठ मिनिटांनी. मास shravan पक्ष शुक्ल, तिथी तृतीया रात्री दहा वाजून पाच मिनिटापर्यंत, नक्षत्र पूर्व फाल्गुनी रात्री आठ वाजून तीस मिनिटापर्यंत, योग परीघ सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत, करण तैतील सकाळी आठ वाजून छप्पन मिनिटापर्यंत, त्यानंतर गरकरण सुरू होईल जे रात्री दहा वाजून पाच मिनिटापर्यंत राहील व नंतर वाणिजकरण राहील. चंद्र राशी सिंह आठ ऑगस्ट सकाळी तीन वाजून पंधरा मिनिटापर्यंत, सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र अश्लेषा, brahmamuhurta सकाळी चार वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटापर्यंत. अतिशय शुभ समय, ज्यावेळेस पूजापाठ करू शकतात सकाळच्या वेळेस आणि विद्यार्थी अभ्यास करू शकतात, त्यांनी कॉन्सन्ट्रेशन चांगलं राहतं सकाळच्या वेळेस. अभिजित मुहूर्त नाही. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त रात्री सात वाजून अकरा मिनिटापासून ते सात वाजून तेहतीस मिनिटापर्यंत. या काळात केरकचरा काढणे व जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्यात. राहू काळ अशुभ समय दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटापर्यंत. गुलिक काळ सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून ते बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून चौपन्न मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा आयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच माझे august महिन्याचे मासिक राशी भविष्य, मेष ते मीन बाराही राशींचे भविष्य, august महिना कसा जाईल हे एक मार्गदर्शन करणारे असा एक मी व्हिडिओ टाकलेला आहे, व्हिडिओ बनवला आणि तो रविवारपासून प्रदर्शित केला आहे. तो आपण अवश्य बघा, त्याने तुम्हाला august महिन्याबाबत माहिती मिळेल. धन्यवाद.